मोहमायाच्या ह्या बाजारी, मोहमायाच्या या बाजारी, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, खरंच हो, नाही कुणाचे कोणी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. मोहमायाच्या या बाजारी, मोहमायाच्या या बाजारी, नाही कोणाचे कोणी, खरंच हो, नाही कोणाचे कोणी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. संसाराची अशीच किमया, संसाराची अशीच किमया, स्वार्थाने भरलेली दुनिया, स्वार्थाने भरलेली दुनिया. काय मिळालं या मृगजळाच्या पाठीशी धावूनी, काय मिळालं या मृगजळाच्या पाठीशी धावूनी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. मतलबी है जगाचे प्रेम, मतलबी है जगाचे प्रेम, कधी फसवतील नाही नेम, कधी फसवतील नाही नेम. कधी केसाने गळा कापतील, कधी केसाने गळा कापतील, गोड गोड बोलुनी, गोड गोड बोलुनी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. तरी संसारी जीव घुटमळतो, तरी संसारी जीव घुटमळतो, दुःखाच्याच मागे पळतो, दुःखाच्याच मागे पळतो, सुखाचा नाही लवलेश काही, सुखाचा नाही लवलेश काही. संत सांगू गेले सांगुनी, संत गेले सांगुनी. अरे मानवा सत्य घे जाणुनी, अरे मानवा सत्य घे जाणुनी. समीप दिसते नाशिवंत, समीप दिसते नाशिवंत, सत्य एकची हा भगवंत, सत्य एकची हा भगवंत. परशुरामा भगवंताशी, परशुरामा भगवंताशी नाते घे जोडोनी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. मोहमायाच्या या बाजारी, मोहमायाच्या या बाजारी नाही कोणाचे कोणी, खरंच हो नाही कोणाचे कोणी. अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी, अरे मानवा सत्य घे जाणूनी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे.